माझा प्रश्न एवढा हा माणूस येणार आहे पोलीस काय झोपले होते का तुम्ही दिसत कसा हल्ला केला मला जर वाटत की त्याचे कार्यकर्ते थोडेसे पुढे आले नसते तर त्याची विकेट होती विकेट आणि कोण कोण मारतंय काय त्यांचा विचारांशी संबंध हा विचारांची लढाई आहे ना हे अर्बन नाझी आहेत अर्बन नाझी नाझी कशातनं जन्माला येतात तर लोकांवरती पकड निर्माण करण्यासाठी दंगल घरायची आणि शहरीकरणाचा मुख्य अत्यार शहरीकरणाचं राजकारण ताब्यात घेण्याचं मुख्य अत्यार दंगल असतं दंगलीच्या माध्यमातनं समाजात भय तयार करायचं आणि भयाच्या माध्यमातून राज्य व्यवस्था हे जे हिटलरने केलं होतं तेच आपल्या देशामध्ये सुरू झालंय महाराष्ट्रात तर आता उघडपणा दिसायला लागलेशाही म्हणजेच फॅसिजम धर्म आधारित राजकारण म्हणजेच फॅसिजम का आता हे लेफ्ट एक्स्ट्रीमिस्ट ज्याला तुम्ही म्हणता हे राईट एक्स्ट्रीमिस्ट नाही आहेत कसले लेफ्ट एक्स्ट्रीमिस्ट हे लेफ्ट एक्स्ट्रीमिस्ट करता हे राईट एक्स्ट्रीमिस्ट आहेत अर्बन नाझी हे अर्बन नक्सल सोडावं ते सापडील तरी सापडतील तरी अर्बन नाझी तर मंत्रालय येतात सगळे शिवरायांच्या काळामध्ये मावळे जय भगवानी जय शिवाजी जय शिवाजीचा नारा बंद करा जय छत्रपती छ छ छ छत्रपती श्रीमंत शिवाजी महाराज असं म्हणत परंतु प्रवीण हे जे दिसत आहे स्पष्ट आहे आणि मी अत्यंत हिमतीने म्हणतोय हा बाबा जुना भाजपचा कार्यकर्ता आहे राष्ट्र संघ अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ह्याच्या माध्यमातून वरती आलाय आणि मग तो वैचारिक लढाई लढतो तर ठीक आहे आम्ही पण संघटना बघितल्या ना आम्ही पण विद्यार्थी दशेपासून काँग्रेस विचार घेऊन पुढे आलेलो आहोत आमच्या आम्ही इतपच बोलतो ते बाडग्यांची बांग जोरात असते त्याच्यातला प्रकार आहे काही होणार नाही ही ही राज्य राज्य व्यवस्था व्यवस्था हे अशीच राबवणार भीतीचं वातावरण तयार करणार आर्थिक स्थिती गंभीर आहे कोलमडलेली आहे लायसन्सेसच्या माध्यमातून लोकांना दारुडे ते म्हणतात की ज्ञानेश महाराव यांच्यावरती हल्ला झाला त्याच वेळेस महाविकास आघाडीच्या नेत्यांनी स्टँड घेतला असता तर अशा पद्धतीची पुन्हा घटना झालीच नसती म्हणून हे त्यांचं म्हणणं बरोबर आहे तेव्हा ते स्टँड घ्यायला पाहिजे होता खरं तर ज्ञानेश महाराव हे आगळीवेगळी लढाई लढतात आणि असं मता आहे मता की काही गोष्टींमध्ये सगळ्यांची मतमतांतर असू शकतात पण मतमतांतर आहेत म्हणून तुम्ही कोणाचा जीव घ्याल मारून टाकाल हे हे लोकशाही नाही आहे आहे मर्डर मर्डरचा गुन्हा दाखल असं म्हणतात लोक काय माहित काय अजित पवारांवर हाऊस ऑफ प्रॉफिटचा आरोप होताना पाहायला मिळतोय मध्य मध्य परवाने येणारे जवळपास वीस टक्के परवाने वाढवण्यात येणार आहे आणि ते पण विदेशी मद्य बनवणाऱ्या कंपन्यांना देण्यात येणार आहे ते सगळेच कंपन्या कोणत्या ना कोणत्या तरी राजकीय व्यक्तीशी घराण्याशी संबंधित आहे की कुणाशी संबंधित आहे त्याहीपेक्षा या महाराष्ट्राचे संस्कार आणि संस्कृती बर्बाद करण्याचा प्लॅन आहे बहिणींना पैसे द्यायचे आणि बहिणींच्या पैशातन चपट्या आणायला मदत करायची काय मॅक हिंचा सिम्बॉल मॅकडोनाल्ड होणार आहे हे सरकार किसकी है, ये सरकार विजय मल्ल्या की है